शिवराय. आज आपल्या बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील आपले बांधव संतोष भैयाचा निर्घृण खून करण्यात आला. त्यामुळे आपण जे माजलगावमध्ये आपण एंट्री केली तेव्हापासून सांगितलं की कोणी हार पण द्यायचा नाही, फुल पण द्यायचा नाही आणि फटाकडे पण वाजायचे नाही. शेवटी आपण नुसता बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्र सगळा संकटात आहे आणि या दुःखामध्ये डुबलेला आहे. त्यामुळे शेवटी आपलंच लेकरू होतं ते, ते परकं लेकरू मानायचं नाही आपण सगळ्यांना, आपल्या घरातलंच समजायचं. आणि ते दुःख जसं त्यांच्या कुटुंबावरती झाले तसंच आपण सुद्धा एक कुटुंबाचा भाग आहेत म्हणून आपल्यावरती ते दुःख आहे. आता त्यामध्ये सगळा समाज त्यांच्या पाठीशी, आणि तुम्ही पण काय काळजी करू नका. कोणाचा बाप जरी आला ना तरी ते मॅटर मी दबू देणार नाही.
संतोष देशमुख अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
शेवटी कुणी किती दाबायचा काय प्रयत्न केला, जसं मी या समाजाला मायबाप मानतो, या समाजाचा मुलगा आहे तसा मुलगा म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी मी आणि या राज्यातला मराठा समाज खंबीर उभा आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळातही कोणी काळजी करायची काय गरज नाही. फक्त जरा कडवटपणा तुमच्या अंगात येऊ द्या, कट्टरता तुमच्यात थोडी असू द्या, कारण अन्याय नुसता सहन करण्यासाठी पण आपण नाहीये. जर आपले लेकरं संपणार असले तर जशाच तशी उत्तर द्यायची वेळ आली तर ते सुद्धा द्यावं लागणार आहे. कोणी कोणी किती दबाव आणू द्या, काही करू द्या, त्याची काळजी नका करू, त्यांना खंबीर आहे मी. मी कसलंच ते मॅटर दडपू देणार नाहीये आणि दाबू पण देणार नाही. सगळे रा जिल्ह्यातले लोक एकजूट राहा आणि आपल्याला आपल्या आरक्षणाची पण लढाई जिंकायची, ती आता थोडी राहिली, कारण ते मिळवलं. मला आता एक गावात पाठीमागचं कुठलं गाव होता, हां तिथला एक मुस्लिम बांधवच होता का का मराठा होता, तिथला एक माणूस भेटला, तो म्हणे माझे प्रमाणपत्र निघाले कुणबीचे आणि एक इंजिनियर आणि दोन एम बी बी एसला तिन्ही मुलं लागले म्हणे. तुम्ही जे आज इतकं उन्हात पूर्ण गाव बसलायत ना, प्रत्येकाला एकच अपेक्षा, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. तिथं बसलेला एकही माणूस असा नसेल की त्याला वाटत नाही माझा मुलगा किंवा माझी मुलगी मोठी होऊ नये म्हणून. प्रत्येकाला अपेक्षा आहेत की माझा मुलगा आणि मुलगी मोठी झाली पाहिजेत. आम्ही जे कष्ट करतो रात्रंदिवस ते कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला नको यायला, हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न आहे. आणि ते साकार करायचं असलं तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून मी पूर्ण जीवाची बाजी लावून लढतो. मी या समाजासाठी कधीच मागे सरकत नाहीये. तुमच्या गावात नोंदी निघाल्यात का? कोणाची? आणि मग कोणत्या आडनावाचे लोक आहेत आणखी?
पवार, कामटे, थोरात, माने.
यांचे निघाले नाही का? कसं काय नाही निघाले?
आमच्या मिशेची निघाली ओबीसी सर्टिफिकेट निघाले मिशेच, पण बाजाडी तिकडे माहेरकडे निघाले.
शिंदेचे किती घर आहे तिथं?
हा, शिंदेचे शिंदेचे.
मग एक नोंद निघाली आणि बाकीच्या का काढले नाही? अरे यार, मी काय बोलतोय कळतच नाही यार तुम्हाला. तुमचे शिंदेची नोंद निघाली का?
दादा, आमचं प्रमाणपत्र निघालं दादा.
म्हणजे आत्ता निघाली का? आता एक शिंदेची जर निघाली असली ना, जेवढे तुमच्या गावात शिंदे आहेत ते सगळे त्या आरक्षणात बसणार एकाच नोंदीवर, सगळे ते सगळे, एक पण राहणार नाही. आता ज्यांचे निघाले नाहीत ना,
प्रमाणपत्र निघायला गेलं माझं, मा नाव आलंय केस तालुका.
नावाला प्रमाणपत्र निघा ना, मग बसा ना कसं तरी इकडून तिकडून सापडा ना जशी. वंशावळ जुळा नाही त्यांना. वंशावळ जुळा लय सोपं असतं. ए केजच्या तहसीलदारला भेटा रे, आपलं कुठे
हा, केच कोण?
डावकर कुठे? ते यांना जा तहसीलदारकडे घेऊन यांचं द्या उद्या वंशावळ जुळू. इथून वंशावळी जुळवा, प्रमाणपत्र काढा. आपला समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. आणि ज्यांचे निघाले नाहीत ना त्यांनी जर आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्या तपासा. पूर्वीच्या पेट्या ज्या होत्या ना त्याच्यामध्ये पूर्वीच्या रजिस्ट्री आता सातबारे आहेत किंवा पोलीस पाटलाचा रेकॉर्ड आहे, त्या पेटीमध्ये सुद्धा डाटा आहे आपण कुणबी असलेला. खूप लोकांचे डाटे स्वतःच्या आजोबा पंजोबाच्या पेटीत सापडलेत, आपण घरात शोधतच नाहीयेत. ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासला का? आणि मग कशा नोंदी सापडतात रे तुम्हाला? तुम्ही मजा तर नाही ना बघत नुसती, आता निघन चट निघन, आयत मिळणार नाही. तुम्हाला स्वतः ग्रामपंचायतचा रेकॉर्ड शोधावा लागेल.